नीलम गोऱ्हेंनी साहित्य मंडळाच्या व्यासपीठावरून केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर संजय राऊतांनी मंडळाच्या अध्यक्ष उषा तांबे यांना पत्र लिहिलंय. या पत्रातून राऊतांनी साहित्य मंडळाच्या कारभारावर ताशेरे ओढले. साहित्य मंडळ विकलं गेलंय का असा सवाल राऊतांनी केला. राऊतांनी पत्रामधून काय म्हटले ते पाहूया. दिल्लीतील साहित्य संमेलनात चर्चेत आलेले अनेक चर्चासत्र आणि परिसंवाद हे साहित्य बाह्य होते. नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधानं केली. साहित्य संमेलन हे अशा राजकीय चिखलफेकीसाठी निर्माण केलंय का? सध्याच्या साहित्य महामंडळाची त्यास मान्यता आहे काय? नसेल तर महामंडळाने त्वरित माफी मागावी. नीलम गोऱ्हे यांनी साहित्य संमेलनाच्या मंचावरून बाहेर पडताच तालकटोरा मैदानाबाहेर पत्रकारांना सांगितलं, मी महामंडळाच्या सदस्यांना 50 लाख रुपये देऊन या कार्यक्रमात सहभागी झाले आणि उषा तांबे यांना त्याआधी एक मर्सिडीज गाडी भेट देऊन या कार्यक्रमाचं आयोजन करायला लावलं. हे खरं की खोटं माहिती नाही, पण महामंडळाच्या प्रतिष्ठेला त्यामुळे धक्का बसलाय. साहित्य महामंडळ विकलं गेलं आहे अशी चर्चा लोकांमध्ये होणं हे चित्र चिंताजनक आहे.